तुझी काय आता तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता नेमकी?
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना शिक्षा होईल हो
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारलं, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय 20 वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला सर? काय काय गुन्हा दाखल?
गुन्हा ती BNSचे कलम 103, 61(2), 189, 190, 191(2), 193(3) म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं, काय वाद त्यांचा?
प्रकरणाचा आता आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलेली आहे.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण PCRमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. अॅट्रॉसिटी अंतर्गत
ॲट्रॉसिटी आहे, 325 आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
आरोपी सर, आरोपीचं नाव काय आणि किती जणांना अटक करण्यात आली?
आरोपी एकंदर 6 आरोपी आहेत. त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर, गजानन बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर, सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत 6 आरोपी आहेत. अटक आहेत. 3 दिवस पोलीस कोठडी.